नमस्कार सगळ्यांना, कसे आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, कितीतरी अशा लेडीज येतात की स्वतः घर चालवतात, स्वतः पूर्ण परिवार हँडल करतात. काय असतं, कधी काही काही वेळेस ना परिस्थिती सांगून येत नाही, कधी कोणता टाईम येईल ना ते आपण सांगू शकत नाही. त्याच्यासाठी काम करणं हे लय गरजेचं आहे. मी खूप वर्षापासून हँडल करते मी तशी परिस्थिती. दुसऱ्याला बोलण्यापेक्षा, दुसऱ्याला हात पस पसरण्यापेक्षा स्वतः कष्ट केलं तर काय फरक पडतो? आपल्या संसाराला आपण नाही हातभार लावणार तर कोणी लावणार, मला सांगा तुम्ही. तर त्याच्याहून पण आता हे सोशल मीडियावर कामच करते ना मी, तर काही जणांचं म्हणणं काय येतं माहिती आहे का? तुम्ही असं दुसरीकडे कामाला जायचं ना, ह्या सोशल मीडियावरती कशाला काम करायचं? अरे कसं असतं, ज्याला समजत नाही ना त्याला सांगून काय फायदा नाही. ज्याला समजतंय ना, जो ऐकून घेतो ना, तशाला सांगून फायदा असतो. काम ते कामच आहे. मी का घरी थोडी बसलेली असते, मी आठ घंटे ड्युटी करून येते आणि मग सोशल मीडियावरती काम करते मी. दुसरा पण चॅनल आहे माझा अजून एक, ते पण सोशल मीडियावर काम कधी करते मी? संध्याकाळी साडे दहा अकरा वाजतात, कारण की मी आठ घंटे ड्युटी करून येऊन मला दिवसभर वेळ भेटत नाही, दिवसभर वेळ भेटत नाही मला व्हिडिओ बनवायला. मी संध्याकाळी व्हिडिओ बनवते. का बावळट आहे म्हणून व्हिडिओ बनवते की दुनियाला सुंदर दिसावं म्हणून व्हिडिओ बनवते? नाही, तुमचा गैरसमज आहे. एक माझं काम आहे, मी खूप वर्षापासून सोशल मीडियावरती, एक माझं काम आहे, ते माझं कामच करते. अहो कुठं पण तुम्ही दाखवा की कधी कोणाला शिवी दिली, की कधी कोणाला चुकीचं बोललं, की नाचून व्हिडिओ बनवले, की वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बनवले, असं एकही व्हिडिओ नाही आपलं. काम आहे ना, कामच करते. आठ घंटे ड्युटी करून इथं काम करते सोशल मीडियावरती. खेळ नाही आहे, याला पण वेळ लागतो, तेवढा वेळ काढायचा असतो. घरातलं काम करून, बाहेरचे बाहेरचं काम करून, सगळ्यांना जिथली तिथं करून, घरातल्यांना. आपल्याला देवाने दिलं आहे तोंड, पण काही पण कोणाला बोलू नये. कधी लोकाला बोलताना थोडासा विचार करून बोलायचं. काय असतं, कोणी कोणच्या टेन्शनमध्ये असतं, कोणी कोणच्या टेन्शनमध्ये असतो ना, असे घाणेरडे कमेंट व्हिडिओ बनवते म्हणून यायचं म्हणलं ना, ते ते डोक्याला वेगळंच टेन्शन होतं, फुकटचं टेन्शन. आणि तुम्हाला पण काही कारण नसतं, बिनकामाने काहीतरी बनवायचं आपलं, ते करायची कमेंट. काम ते काम असतं दादा.
कोणत्या कामाला, लहान काम असो किंवा मोठं काम असो, त्याला नावं नाही ठेवायचे कधी पण. जे ते ज्या ज्या पद्धतीने काम करतं आहे, कोणी सोशल मीडियावर करतं आहे, कोणी काही काम करतं आहे, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते. त्यात आपण कोण आहे त्यांना रोकटोक करणार आहे? अहो, तुमच्यामुळं काहीतरी बोलल्यामुळं कितीतरी लेडीजनी असे सोशल मीडियावर काम करणं सोडून दिलेलं आहे, हे असे काहीतरी बावळटपणाचे बोलण्याने. कधी पण आपण थोडंसं भान ठेवून बोलायचं, विचार करून बोलायचं. काय आपले चुकीचे व्हिडिओ असतात का, तर बोलू शकताय तुम्ही की हा चुकीचे व्हिडिओ आहे, तुम्ही की चांगले व्हिडिओ नाही तर सांगू शकताय तुम्ही. मी मुळातच कधी कोणाबद्दल व्हिडिओ बनवत नाही, कोणाचं नाव घेऊन बनवत नाही. कोणी कमेंट खराब केली तर खूप त्या कमेंटबद्दलसुद्धा कधी मी बस सांगत नाही ना बोलत नाही. आणि एकटी व्हिडिओ बनवते म्हणून तुम्ही जे काय तोंडाला येईन ते बोलता. कधी विचार करून बोलत जा.